बेदाण्याची चोरटी आयात, उत्पादकांचा पाय खोलात. यंदाच्या हंगामात उत्पादनात घट. यंदा बेदाणा दराने उच्चांकी रेकॉर्ड केले. हवामानाच्या लहरीपणामुळे यंदाच्या द्राक्ष हंगामात उत्पादनात घट झालेली आहे. परिणामी गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या हंगामात तब्बल एक्क्याण्णव हजार टन बेदाणा उत्पादन घटलं आहे. त्यामुळे यंदा बेदाणा दराने उच्चांकी रेकॉर्ड निर्माण केले. मात्र उच्चांकी दराला बेकायदा चिनी आयातीचा फटका बसला. उत्पादन घटले तरी शेतकऱ्यांना अपेक्षित असलेल्या दराचे गणित मात्र विस्कटलेले आहे. अपेक्षेपेक्षा प्रति किलोला शंभर ते दीडशे रुपयांची घसरण झालेली आहे. केंद्र आणि राज्य शासनाने याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. मात्र शासनाची उदासीन भूमिका द्राक्ष उत्पादकांच्या मुळावर येऊन ठेपली आहे. बेदाणा उत्पादनात यंदा सरासरीपेक्षा मोठी घट झाली आहे. नवीन बेदाण्याची आयात झाल्यानंतर बाजारात यंदा बेदाणा दराने इतिहास निर्माण केला. उच्चांकी प्रति किलोला आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढा दर मिळवला. बेदाण्याला प्रति किलो सरासरी चारशे ते सहाशे रुपयापर्यंत दर मिळू लागला. मात्र जून अखेरीस चीनमधून चोरट्या मार्गाने बेदाण्याची आयात सुरू झाली. कर चुकवेगिरी करून चिनी बेदाणा बाजारात सहजपणे उपलब्ध होऊ लागला. परिणामी बेदाण्याची सरासरी दर तीनशे ते चारशे रुपयांवर येऊन ठेवला. उत्पादन कमी असताना देखील शेतकऱ्यांना प्रति किलोला दीडशे ते दोनशे रुपयांचा फटका सहन करावा लागतो आहे. यावर तोडगा म्हणून द्राक्ष उत्पादक संघटना आणि शेतकऱ्यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला. शासनाची उदासीन भूमिका द्राक्ष आणि बेदाणा उत्पादकांच्या मुळावर येऊन ठेपलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.